जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल एक आणखी परिपत्रक निघालेलं आहे जवळपास कोल्हापूर SRPF ग्रुपचा आणि याच्या अगोदर सोलापूरचं सुद्धा परिपत्रक निघालं होतं. त्या अनुषंगाने एकंदरीत पोलीस भरती कधीपर्यंत सुरुवात होऊ शकते याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. बघा मित्रांनो, एक काही दिवसापूर्वी SRPF सोलापूरचा परिपत्रक निघाला होता आणि त्यामध्ये दिलं होतं की जवळपास 6 जूनपासून मैदानी चाचणीला सुरुवात होण्याची शक्यता आहे SRPFचा. त्याच्यानंतर आणखी कोल्हापूरचं परिपत्रक निघालं की जून महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये पोलीस भरती 2022-23 घ्यायचे आयोजित आहे आणि त्यानुसार SRPFचं जे काय आहे त्याचं मैदानी चाचणी सुरू करण्याचं नियोजित आहे. म्हणजे या दोन्ही परिपत्रकावरून आपल्याला एवढं तरी कळतंय की सुरुवातीला कदाचित SRPF यांचं मैदानी चाचणी उरकून घेतील. म्हणजे जेवढे पण आपले गट आहेत महाराष्ट्रामध्ये, जेवढे पण SRPFचं ग्रुप आहे त्या सर्वांचं मैदानी चाचणी कदाचित जून महिन्यामध्ये सुरुवात होऊ शकते आणि कंप्लीट पण होऊन जाईल. म्हणजे इलेक्शन जे आपण म्हणतोय नगर परिषद वगैरे, जिल्हा परिषदा वगैरे किंवा लोकसभेचं इलेक्शन वगैरे, तर साधारणतः लोकसभेचा निकाल लागल्यानंतर मैदानी चाचणीला सुरुवात होऊ शकते. SRPFचं पहिले आवरून घेतील, त्याच्यानंतर जेल पोलीस सुद्धा आवरून घेऊ शकतात, त्याच्यानंतर बँड पथक जे म्हणजे ज्या ठिकाणी कमी जागा आहेत, फॉर्म कमी आलेले आहेत, असे जवळपास जे काही घटक आहेत त्या घटकांमध्ये साधारणतः जर आपण बघितलं तर जून महिन्यामध्ये मैदानी चाचणी सुरुवात होऊन आणि ते गटाचे सर्व काही मैदानी चाचणी संपवण्यात येण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर प्रश्न पडतो तो कॉन्स्टेबलसाठी. बघा, मला असं वाटतंय मुंबई जर सोडली आपण तर इतर ठिकाणी फॉर्म कमी आलेले आहेत. म्हणजे साधारणतः 8 ते 15 दिवसामध्ये इतर ठिकाणीचे मैदानी चाचणी संपून जातं. फक्त अपवाद राहतो तो मुंबईचा. म्हणजे मुंबई पोलीसचं जर आपण सोडलं तर इतर ठिकाणची मैदानी चाचणी जून महिन्यामध्ये किंवा जुलैमध्ये स्टार्ट होण्याची शक्यता आहे. आणि SR एक ते एकदमच सर्वच जे काही पोलीस भरती आहे आपली, म्हणजे कॉन्स्टेबल असेल, चालक असेल किंवा SRPF असेल, असं सर्वच एकदम न घेता ते कदाचित टप्प्याटप्प्याने घेणार आहे. म्हणजेच पहिले SRPFचं घेऊन टाकतील, नंतर जसं इलेक्शनमधून त्यांना आणखी वेळ भेटेल चालकचं पण घेऊन टाकतील, त्याच्यानंतर इतर जिल्ह्यांचे कॉन्स्टेबलचं पण घेऊन टाकतील. आणि जे राहिला मुंबईचा प्रश्न, मुंबईचा मला वाटत नाही की इलेक्शनच्या अगोदर काय होईल म्हणून, इलेक्शन संपल्यानंतरच मुंबईचा मैदानी चाचणी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा मी तुम्हाला तेच बोलतो होतो आणि आताही तेच सांगतो आहे. मैदानी चाचणीचं कधी पण होऊ शकते, काही गॅरंटी नाहीये. त्यांना जसं वाटेल तसं ते नियोजित करू शकतात. साधारणतः जून महिन्यापासून तुम्हाला एकदम रेडी पोझिशनमध्ये थांबायचं आहे किंवा अजून जर तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर त्या प्रॅक्टिसमध्ये जोर लावा, तयारी करा, कारण मैदानी चाचणी ही कधी पण होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, बाकी ह्या महत्त्वाच्या अपडेट्स आहेत आणि नेहमीच तुमच्यापर्यंत जे काही असेल ते खरी माहिती आणण्याचा प्रयत्न करणार आहे. बस साथ तुमची हवी आहे. असंच व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या मित्रांमध्ये सुद्धा नक्की शेअर करा. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.